नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना किंवा स्वामी सेवेकरींना आता माहिती आहे की आपल्या देवाऱ्यातले जे देव आहेत त्यांना आंघोळ आपण कशी घातली पाहिजे. नाही तर आपल्याला जर आपण व्यवस्थित पद्धतीने जर देवांची आंघोळ जर होत नसेल किंवा आपण जर घालत नसेल तर आपल्याला हा दोष लागू शकतो. बघा, आता पहिली गोष्ट आपण सकाळी उठतो आणि जी करतो ती म्हणजे पूजा. आता पूजामध्ये जर म्हणजे पहिल्या पूजेतच जर आपल्याला जर दोष लागत असेल तर नंतरची जर आपण कितीही सेवा केली तर त्याचा काहीच उपयोग नाही किंवा त्याचा काही फायदा नाही किंवा त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. आता बघा, ज्या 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 महिला किंवा जे जे दादा जे पूजा करतात त्यांना जर माहिती असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही ही पद्धत पुढं कंटिन्यू करा. पण जे नवीन सेवेकरी आहेत किंवा जे नवीन जोडले गेलेले आहेत माझ्या चॅनलवरती किंवा ज्यांना अजूनपर्यंत माहिती नाही आहे त्यांनी आपल्या देवांना आंघोळ कशी घालावी म्हणजे त्यांना दोष लागणार नाही ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, आपलं एकच ध्येय असतं की जे जॉबला जातात किंवा ज्या आयांना त्यांच्या मुलांना सोडायचं आहे की लवकर पटापट उठलं, आंघोळ केलं की पहिली पूजा उरकायची, डबा करायचा आणि मग नंतर बाकीचं सगळं करायचं. पण जर गडबडीत आपण जर ह्या चुका करत असू तर त्याला काहीच उपयोग नाही. इथं आता महत्त्वाचं सुद्धा, जे तुम्ही पाणी घेताय देवाला आंघोळ घालण्यासाठी ते आदल्या दिवशीचं भरलेलं किंवा ठेवलेलं किंवा आपले हात लागलेले किंवा साठवणीतलं असं अजिबात असता कामा नये. एकतर तुम्ही पिण्याच्या पाण्याचा जो नळ असतो त्यातनं डायरेक्ट फ्रेश पाणी घ्या किंवा तुमचा ॲक्वागार्ड सोडा आणि मग ते तुम्ही फ्रेश त्या दिवशी आंघोळ केल्यानंतर ते पाणी घ्या. आता बघा, इथं काय करतात ना जनरली की सगळे देव आपण खाली काढून ठेवतो एका तामणामध्ये आणि असं वर सगळ्यांना पाणी घालतो आणि पटापट पुसतो, हळद कुंकू लावतो आणि परत देवांना स्थानापन्न करतो. पण मला सांगा, असं केल्याने दोष लागणार लागणार नाही का? लागणारच ना. बघा, आता तुम्ही मला सांगा, आपण जर उष्ट खाऊन कोणाला दिलं किंवा आपला उष्टा ग्लास कोणाला दिला तर ते घेणार आहेत का? त्यांना पण ते घाण वाटणारच ना. तर किंवा आपण जर आंघोळीला गेलो, अर्धच पाणी आपण सोडलं आणि त्या अर्ध्या पाण्यामध्ये सांगितलं की ह्याच्यात तू जास्त पाणी घालून तू आंघोळ कर, तर असं कोण करणार आहे का? तर अजिबात नाही. त्यामुळे देवांनासुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीनेच आंघोळ घातली पाहिजे, नाहीतर आपल्याला दोष हा शंभर टक्के नाही एकशे एक टक्का लागणार. तर बघा, इथं जी मोठी मूर्ती आहे, तुम्ही पहिली काय करा, मोठी मूर्ती तुमच्याकडं असेल, जसं माझी गणपतीची खूप मोठी मूर्ती आणि जड आहे, त्यामुळं मी पहिली तामणामध्ये ती खाली ठेवून मग त्या मूर्तीवरती पाणी घालून आंघोळ घालून व्यवस्थित स्वच्छ करून मी ती एका तामणावर तामणामध्ये काढून ठेवते. आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे छोट्या मूर्त्या असतील तर तुम्ही हातात धरून त्याला आंघोळ घालायची. आता बघा, इथं जनरली आपण काय करतो की उजव्या हातात तांब्या आणि डाव्या हातात देव धरून आपण उजव्या हाताने पाणी घालून मग डाव्या हाताने देव धुतो. बऱ्याच लोकांना ते आवडत नाही, लोकं डाव्या हाताने पाणी घालून उजव्या हाताने देव धुतात. बघा, आता तुम्हाला जसं मनाला व्यवस्थित वाटेल तसं तुम्ही करा. मी यावरती काहीही तुम्हाला सांगणार नाही, कारण प्रत्येकाचा विश्वास, प्रत्येकाचे अनुभव हे असतात. पण तुम्हाला एकत्र देव धुवायचे नाहीत एवढी मात्र तुम्ही दक्षता बाळगा. तर तुम्हाला देव हे झाल्यानंतर एक म्हणजे खाली जमिनीवर ठेवायचे नाही. एक तर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, आसनवर बसून या सगळ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि देव धुतल्यानंतर खाली ठेवायचे नाहीत. तुम्ही एकतर छान वस्त्र घाला, देवाचं जे वस्त्र असतं ते, किंवा म्हणजे देव आंघोळ करून झाल्यानंतर जे पुसण्याचं वस्त्र असतं त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता, किंवा एक तामणामध्ये जसं मी ठेवलं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. सगळ्या देवांची आंघोळ झा घालून झाल्यानंतर त्यांना छान एका तामणामध्ये काढून ठेवा. आणि मग तुम्ही पुढच्या तुमचे जे फोटो असतील, आता बघा प्रत्येकाकडे एक फोटो दोन फोटो नक्कीच असतात. तसं माझ्याकडं सुद्धा इथं दत्तगुरूंचा एक फोटो आहे. आता फोटो आपण कसा पुसावा ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मग आपण काय करतो, एक देवाचा टॉवेल किंवा देवाचं वस्त्र घेतो, ओलं करतो, पुसतो, परत त्यांनीच सुखं करतो आणि परत पुसतो. असं अजिबात करायचं नाही आहे. बघा, एक टोक ओलं करून घ्यायचं आहे, कारण आपण देवाला हळद कुंकू लावत असतो, अष्टगंध लावत असतो, ते सुकलेलं असतं. तर एक टोक ओलं करून घ्यायचं आहे, त्या टोकाने अख्खा पूर्ण आपला जो फोटो आहे तो पुसून घ्यायचा आहे. त्याच्या अपोजिट किंवा त्याच्या जे डायगोनल जे दुसरीकडचं जे टोक आहे ना ते स्वच्छ आणि सुकलेलं असतं, तर ते कोरडं असतं, तर ते टोक तुम्ही घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग परत तो पूर्ण फोटो आपण व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तसंच तसंच तुमच्याकडे अजून दोन तीन फोटो असतील तर जी वस्त्राची जी दुसरं टोक आहे किंवा जे साईडचं टोक आहे किंवा समोरचं टोक आहे किंवा मधलं टोक आहे, असं धरून तुम्ही देवाचा फोटो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या आणि मग तो तुम्ही अष्टगंध आणि हळद कुंकू लावून मगच तुम्ही देवाऱ्यात तुमच्या सगळ्या मूर्त्या ज्या आहे मगच स्थानपन्न करा. आता बघा, इथं तुम्ही बघत असाल की मी या फोटोला, या मूर्त्यांना अष्टगंध, मी एक अष्टगंधाची छोटी ताटलीच केलेली आहे, त्यामध्ये मी ते मिक्स करते पाणी घालून आणि मग सगळ्या देवांना लावते. मग त्यांना हळद कुंकू जे काय लावायचं आहे आपल्याला ते सगळं लावते आणि मग मूर्त्या देवाऱ्यात मी ठेवून देते. इथं आता मी कधी कधी मला असा मूड येतो की आपण हाताने रांगोळी काढावी आणि साचे नको, तर मी आठवड्यातनं दोन तीन दिवस हातानेच रांगोळी काढते काय ना काहीतरी. त्यामुळं रांगोळी आपल्याला छान काढून घ्यायची आहे. आणि बघा, आता मेन प्रश्न उरतो तो की देवांचं जे आंघोळीचं पाणी आहे त्याचं काय करावं. बघा, बरीच लोक ना ही चूक करतात की देवाचं जे आंघोळीचं जे पाणी आहे ना ते तुळशी मातेच्या म्हणजे तुळशी मातेला घालतात किंवा तुळशीचं जे रोप आहे किंवा जी कुंडी आहे ते तिथं घालून टाकतात. तर तसं अजिबात करायचं नाही. बघा, ते देवाच्या आंघोळीचं जे पाणी आहे ते तुम्ही तुळशी मातेला न घालता दुसऱ्या कुठल्याही झाडाला घालू शकता. बघा, तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही आहे. बघा, तुमच्याकडे गुलाब असेल, जास्वंद असेल किंवा तुमच्याकडं मोगऱ्याचं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाला तुम्ही घालू शकता. किंवा तुम्ही बघा, बरीच लोकं काय करतात ना, हे पाणी सिंकच्या म्हणजे वॉश बे बे बेसिनमध्ये किंवा सिंकमध्ये ना टा टाकून देतात. मला माहिती आहे की बघा, आता मी सुद्धा फ्लॅटमध्ये राहते, तर मी काय केलं आहे, मी गुलाबाचं एक झाड लावलं आहे आणि एक मी जास्वंदाचं झाड लावलं आहे, मी तिथं पाणी टाकते. पण एक एकदा मी तुम्हाला सांगू का, प्रश्न असा येतो की की दररोज आपण जर त्या फूल म्हणजे ज्या फुलांची जी झाडं आहेत त्यांना दररोज जर आपण पाणी घातलं तर एक एकदा ती मरतात. कारण काय होतं, जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ती ती पाण्याची नीड असते, पण जेव्हा पावसाळा असतो किंवा जेव्हा थंडी असते तेव्हा आपण दररोज जर पाणी घातलं तर ते झाडं मरतात. तर फ्लॅट जे फ्लॅटमध्ये राहतात ना त्यांना हा मेन प्रॉब्लेम येतो. तर मी काय केलं आहे, मी आता माझी युक्ती केली आहे, मी तुम्हाला सांगते. मी काय केलं आहे, एक कुंडी माझी जी जुनी होती त्यामध्ये माती होती, त्यात ते एक झाड मेलेलं, तीच कुंडी मी एक साईडला करून ठेवली आहे. त्यात माती तशीच आहे, झाड मेलेलं आहे, ते झाड मी काढून टाकलं आहे, ती कुंडी मी तशीच ठेवलेली आहे. त्या कुंडीमध्ये मी हे पाणी दररोज टाकते. म्हणजे बघा, झाड पण मरत नाही, आपल्याला वाईट नाही वाटणार नाही की आपण सारखं पाणी घालून घालून ते रोप मेलं किंवा झाड मेलं, आणि मातीमध्ये ते पाणी व्यवस्थित तसंच राहतं. त्यामुळे बघा, मग नंतर मी ते काही नाही, मला असं जेव्हा वाटेल ना की खूपच दोन तीन महिने झाले, तीन चार महिने झाले, तेव्हा मी सरळ ती नेते. माझा इथं इथला जो नर्सरीवाला आहे त्याच्याकडून मी परत नवीन माती भरते त्याच्यामध्ये आणि मी ती तशीच कुंडी आणून ठेवते. बघा, आपल्याला जर दोष लागायचे नाही आहेत ना तर आपण कुठलेही प्रयत्न करू शकतो आणि हे छोटे छोटे प्रयत्नांनीच आपल्याला खूप छान मार्ग मिळतो आणि त्या मार्गामधून आपली प्रगती होते आणि आपल्याला जे आपण काम करतोय त्याच्यात दोष लागत नाही. तर बघा, तुम्हीसुद्धा फ्लॅटमध्ये राहत असाल, पाणी कुठं टाकायचं हा जर तुमचा एक प्रश्न असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघू शकता. तर अशा रीतीने तुम्ही व्यवस्थित देवांना आंघोळ घाला, म्हणजे तुम्हाला अजिबात त्याचा दोष लागणार नाही. म्हणजे पुढं जी तुम्ही सेवा कराल त्याचं नक्की तुम्हाला फळ मिळेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.